नमस्कार मित्रांनो, मी कपिल खामकर आणि स्वागत आहे आपलं Chala Shikuya Share Bazaar या चॅनलवर. काही लोक पैसे कमावतात आणि काही लोक पैशाला काम करायला लावतात. आज आपण बोलणार आहोत अशा व्यक्तींबद्दल ज्यांनी शेअर मार्केटमध्ये स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. ते म्हणजे भारताचे वॉरन बफे म्हणजेच Rakesh Jhunjhunwala. 20,000 रुपयांपासून सुरुवात करून त्यांनी शेअर मार्केटमध्ये अब्जावधींची संपत्ती निर्माण केली. त्यांचा प्रवास फक्त पैशांचा नाही, तर विश्वास, शिकवण आणि संयमाचा आहे. Rakesh Jhunjhunwala यांचा जन्म 5 जुलै 1960 रोजी मुंबईमध्ये एका मध्यमवर्गीय मारवाडी कुटुंबात झाला. त्यांचे वडील आयकर विभागात अधिकारी होते आणि ते स्वतः शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत होते. लहानपणी राकेश दररोज वडिलांकडून वृत्तपत्रातील शेअरचा दर विचारायचे. आज टाटाचा शेअर वाढला का कमी झाला? त्यांना त्या वयातच कळलं की share market म्हणजे एक वेगळं जग आहे. राकेश यांनी सेंडेनहॅम कॉलेजमधून कॉमर्सची पदवी घेतली आणि नंतर चार्टर्ड अकाउंटंट झाले. पण त्यांना अकाउंट्सपेक्षा शेअर मार्केटमध्ये जास्त रस होता. त्यांचे वडील म्हणाले की तू गुंतवणूक करायची असेल तर स्वतःचे पैसे वापर. आणि 1985मध्ये त्यांनी फक्त 5,000 रुपयांपासून मार्केटमध्ये सुरुवात केली. त्यावेळी सेन्सेक्स होता फक्त 150 रुपये. राकेश यांनी पहिल्यांदा टाटा टीचे 5,000 शेअर्स 43 रुपयाला घेतले. ती किंमत काही महिन्यातच 143 रुपयेवर गेली. त्यांना 5 लाख रुपयांचा नफा झाला आणि हीच त्यांची पहिली मोठी कमाई होती. या यशाने त्यांना दाखवून दिलं की संशोधन आणि धैर्य एकत्र आले की मोठे यश मिळते. Rakesh Jhunjhunwala नेहमी म्हणायचे, "Buy right and sit tight." ते नेहमी लाँग टर्म इन्व्हेस्टिंगवर विश्वास ठेवायचे. त्यांचं तत्त्वज्ञान तीन गोष्टींवर आधारित होतं. एक म्हणजे मजबूत व्यवसाय, दुसरा प्रामाणिक व्यवस्थापन आणि तिसरा म्हणजे दीर्घकालीन दृष्टिकोन. ते म्हणायचे, मार्केटमधला सर्वात मोठा पैसा पेशन्समध्येच आहे. Rakesh Jhunjhunwala यांच्या काही प्रसिद्ध गुंतवणुका म्हणजे टायटन कंपनी 3 रुपयाच्या शेअर त्यांनी घेतला आणि आज हजारो पट्टीने वाढला आहे. CRISIL, Lupin, Star Health, Aptech, Metro Brands असे काही गुंतवणूक आहेत. टायटनमधील गुंतवणुकीने त्यांना Big bull बनवलं. त्यांची टायटनमधली होल्डिंग काही काळातच 10,000 कोटींपेक्षा जास्त झाली आहे.
त्यांनी नेहमी मान्य केले की ते सुद्धा चुका करत करत असतात. ते म्हणायचे, "मी चुकीचे निर्णय घेतले, पण मी कधी हार मानली नाही." उदाहरणार्थ, DHFL आणि काही एव्हिएशन शेअर्समध्ये झालेला तोटा त्यांनी खुलेपणाने कबूल केला आणि ते म्हणाले की, "Loss is the part of the game, but don't lose confidence." Rakesh यांनी 1987मध्ये रेखा झुनझुनवाला यांच्याशी लग्न केलं आणि त्या स्वतःही एक गुंतवणूकदार आहेत. त्यांना दोन जुळी मुलं आणि एक मुलगा आहे. ते समाजकार्यातही सक्रिय होते. त्यांचा विश्वास होता की wealth has no meaning if it doesn't serve society. त्यांनी अकासा एअरसारखी नवीन एअरलाईन सुरू करून भारतातील उद्योजकतेला चालना दिली. राकेश झुनझुनवाला यांचा भारतीय गुंतवणूकदारांवर अमूल्य प्रभाव आहे. त्यांनी लोकांना दाखवून दिलं की स्टॉक मार्केट म्हणजे जुगार नाही, तर ती बुद्धिमत्तेची कला आहे. ते म्हणायचे, "You cannot be a short term investor and a long term success." त्यांचा आत्मविश्वास, जोखीम घेण्याची तयारी आणि सकारात्मक दृष्टिकोन आजही प्रत्येक गुंतवणूकदाराला प्रेरणा देतो. 2022 साली त्यांच्या आरोग्याच्या काही समस्या वाढल्या आणि त्याच वर्षी त्यांनी आकासा एअरची स्थापना देखील केली होती आणि काही महिन्यातच देशातील नवीन विमानसेवा सुरू झाली आणि 14 ऑगस्ट 2022मध्ये त्यांचं निधन झालं. पण त्यांचा विचार, त्यांचा आत्मविश्वास आणि त्यांची शिकवण आजही लाखो गुंतवणूकदारांच्या मनात जिवंत आहेत. राकेश झुनझुनवाला यांनी आयुष्यात आपल्याला तीन मोठे धडे दिले आहेत. ते म्हणजे संयम ठेवा, विश्वास ठेवा आणि ज्ञानावर आधारितच गुंतवणूक करा. ते म्हणाले होते, "The biggest investment you can make is in yourself." तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की लिहा, राकेश झुनझुनवाला यांचा कोणता विचार तुम्हाला सर्वात जास्त प्रेरित करतो. आणि तुम्हाला डिमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर Zerodha आणि Angel Oneची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट सुरू करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी इन्व्हेस्टिंग. धन्यवाद.